माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवस्थापन शिवसेना स्थापन केल्यानंतर जे सुरुवातीचे बिनीचे असे स्वार होते त्यामध्ये एक त्रिकूट होतं आणि ते त्रिकूट म्हणजे manohar joshi, Pramod Navalkar आणि त्यांचे भाचे असलेले जोशी, आणि ते सदैव बरोबरच असायचे. विधिमंडळात ते काम करत असताना अक्षरशः सरकारच्या मंत्र्याच्या तोंडातनं फेस काढत असे, इतके असा भडीमार असे. पण ज्या वेळेला ते लोकसभेचे अध्यक्ष झाले त्यावेळेला ज्या पद्धतीनं लोकसभेचं संचालन ते करत होते, अतिशय सहजपणाने, कोणावर संताप न करता, पण आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे कार्यक्रम नीट होतो हे पाहणं हे त्यांचं कौशल्य होतं. त्यांचं आणखीन एक कौशल्य होतं, त्यांच्याबद्दल कोणी काही बोलत असेल तर ते नेमके तिकडे लक्ष ठेवून पण आपण दुसरीकडे बघतोय अशा मिश्किल पद्धतीनं त्यांच्याबद्दलचं कुणी करणारं वक्तव्य ते ऐकत असत. आणि स्वतःच्या पायावर उभा राहिलेला त्यांना प्रिन्सिपॉल, खरंच ते प्रिन्सिपॉल होतेच, पण अशा पद्धतीनं मला स्वतःला असं वाटतं की मुंबईचे जर दोन भाग केले की एक कामगार भाग आणि एक मध्यमवर्गीय भाग, तर मध्यमवर्गीय भागावरती बाळासाहेबांच्या नंतर या तिघांची सत्ता असायची. मग गिरगावात प्रमोद नवलकर असतील, manohar joshi असेल, सुधीर जोशी असतील, आणि आणखीन एक स्वातंत्र्यवीर सावरकरांची प्रतिमा लोकसभेच्या मध्यवर्ती सभागृहामध्ये लावली पाहिजे अशा प्रकारचा प्रस्ताव मी आणला होता. आणि ते अध्यक्ष असल्यामुळे स्वाभाविकपणाने तो मंजूर झाला. परंतु ज्यावेळेला ती प्रतिमा लावायची, एक दुःखद आठवण आहे ही, ज्यावेळेला ती प्रतिमा लावायची त्यावेळेलाच आमच्या काँग्रेस मित्रांनी त्या कार्यक्रमावरती बहिष्कार टाकला होता. मी हे एवढ्यासाठी सांगतोय की अत्यंत प्रेमाने सगळ्यांच्याशी वागणारे, पण निर्णय एकदा झाला की त्याची अंमलबजावणी व्यवस्थितपणाने करणारं असं manohar joshi यांचं एक व्यक्तिमत्व होतं.
आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की मुंबईचे दोन भाग, तर एक कामगार भाग, कामगार भागातले सगळे नेते आणि इकडचा मध्यमवर्गीय भाग. शिवसेना मुंबईमध्ये पसरवण्याचं काम स्वाभाविकपणानं नेतृत्व बाळासाहेबांचंच होतं, पण या तिघांनी मध्यमवर्गीयामध्ये फार चांगल्या पद्धतीचं काम केलं. संसदीय पटू म्हणून, संसदपटू म्हणूनही त्यांचं काम चांगलं होतं. आणि विशेषतः विधान परिषदेमध्ये हे तिघं असले की मंत्र्यांची चाळ उडत असे, असं ते व्यक्तिमत्व चांगले होते. सगळ्यांच्याशी चांगलं वागणारे, मनात काही कुसपट दुष्टपणा असा न ठेवता मोकळेपणाने सगळ्यांच्याशी वागणारे असं ते व्यक्तिमत्व गेलेलं आहे. महाराष्ट्रातली ही महाराष्ट्राची मोठी हानी आहे.